महाराज, या मोबाईलनं सर्वांना येडं करून ठेवले. आजकाल लहान मुलापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत सर्वांना मोबाईलचा नाद लागलाय. माणसात बसलं तरी पण मोबाईल मध्ये मग्न. अहो तेवढंच काय, आजकालच्या बाया सुद्धा भाजी सुद्धा बनवायची झाली असली तर रील्स बनवतात. एवढा त्या मोबाईलचा नाद लागलाय. बरं, मोबाईल का वापरावा, त्याला थोडं लिमिट असलं पाहिजे का नाही? मोबाईलचा योग्य वापर केला त्या त्यात काही शिकण्याचं आहे, भरपूर शिकण्यासारखं आहे. मग आपण मोबाईलचा योग्य वापर करतो का? तर चला मग मोबाईलचे दुष्परिणाम आज मी तुम्हाला माझ्या कीर्तनात सांगणार आहे. च्या युगात मोबाईल हा तरुणांचा मित्र झालाय. मात्र या मोबाईलचा उपयोग कसा करतो यावरच आपले भविष्य अवलंबून आहे. चला मोबाईलचा योग्य वापर करण्याचा संकल्प करूया. आज आजच्या दिवसापासून मोबाईलचा योग्य वापर कसा करतो यावरच आपले भविष्य अवलंबून आहे. मोबाईलचा उपयोग शिक्षण, संशोधन आणि प्रेरणादायी गोष्टीसाठी व्हायला हवा. अतिवापर टाळून आपण वेळेचे व्यवस्थापन केल्यास देशासाठी चांगले नागरिक बनू शकतो. चला आजच्या दिवसापासून मोबाईलचा योग्य वापर करण्याचा संकल्प.
माना कि मुश्किल है सफर पर सुन ओ मुसाफिर, हो कहीं अगर तू रुका तो मंजिल आएगी ना फिर.